हॅलो, जय हिंद सर.
हां, जय हिंद, बोला.
नांदेडहून बोलतो, सदाशिव शिंदे.
बोला.
अं, ते रात्री मॅडमचा व्हिडिओ बघितला, त्यामुळे मी मेसेज केला होता तुम्हाला, हाय पाठवला होता.
हां हां.
हम्म. अं, आपले काही नाही, ते इन्शुरन्स इन्शुरन्स काढायला आपण पैसे दिले त्या तेरा हजार रुपये.
काय अडचण आहे? हां.
एक वर्ष झालं का, आज काढतो उद्या काढतो म्हणण्यामध्ये त्यांना आपल्याला एक वर्ष घुमेल.
कोणाजवळ दिले ते?
नांदेडला आर टी ऑफिसला.
एजंटजवळ दिले ते का आर टी ऑफिसरला दिले ते कुठल्या?
ते आर टी ऑफिसमध्येच काम करते, एजंट आहे.
हां.
मग ते आता काय म्हणतंय, धमकी देते मला. त्याने व्हिडिओ पाठवलाय मला, औषध पिऊन मरतो, माझ्या घरला आल्यावर माझ्यावर इतकं कर्ज आहे चाळीस लाख,
हां. हां.
असं म्हणून ते धमकी देतंय पैसे मागाय गेले की.
हां. हां.
आणि आपले काय तेवढे भालदाडीचं नाही, म्हणलं तू गोडी गोडीत पैसे दे.
हां.
मग एकदा दोनदा मी टायगर ग्रुपला फोन केला, त्याने म्हणले मी पाच मिनिटाला लावतो, दहा मिनिटाला लावतो, असं त्याने त्याच्याकडे मी तक्रार करू लागलो होतो.
हां.
त्याने म्हणले पाच मिनिटाला लावतो थांब.
टायगर ग्रुपमध्ये कोणाला कॉल केला होता?
आता ते माझ्याकडे नंबर आहे त्या, मी फक्त सर नाव टाकलं, त्याने मला नाव नाही टाक सांगितलं.
हां.
त्याचं सर नाव टाकितलं फक्त.
हां.
हा, तुम्हाला नंबर टाकतो त्यांचा मी.
बरं, ते समोरचा व्यक्ती कोण आहे, त्याचा नंबर आहे का?
आहे ना.
नंबर सांगा बरं मला. किती घेतल्यात त्यानं पैसे?
आ
पैसे किती घेतल्यात?
तेरा हजार रुपये.
तेरा हजार रुपये का? त्यांनी तुमच्याकडे पैसे दिले ते इन्शुरन्स काढण्यासाठी.
हो, कोणत्या गाडीचं मला थोडंसं आयडिया द्या ना सर प्लीज.
दोन मिनटं.
Hello sir.
गाडी कोणती म्हणले तुमची?
हा सर. हा,
गाडी कोणती आहे?
आपलं पिकअप आहे हो. ते आपलं मी काय केलतोय, पैसे दिलतो एका मित्राला इन्शुरन्स काढायला.
पिकअप. हां. हां.
मग ते गणपत लाळे म्हणून आहे, गावातलाच आहे माया.
हां.
मग त्याला मी पैसे दिला, ते काय म्हणते तिकडे दे, मी लाव त्याच्याकडून घे. मग यायचा नंबर दिला नाही, याने काय म्हणतात तुमचं आणि माझं काय देणं घेणं नाही, याने असे बोलतात.
हां. तुम्ही पैसे कोणाकडे दिले ते?
गणपत लाळे आमचा मावस भाऊ आहे.
हा, त्याचा त्याला घ्या कॉन्फरन्सला.
तर येऊ काय?
हा, घ्या कॉन्फरन्सला.
एक मिनिट, एक मिनिट.
Hello sir.
हा.
हे लाळे म्हणून जे म्हणलेत ना ते बरोबर आहे. त्यांचे पैसे माझ्याकडे आहेत इन्शुरन्ससाठी दिलेले.
हा.
ओके, दोन एक दोन वर्ष झाले तर त्याच्यामध्ये माझं अपेंडिक्सचं ऑपरेशन वगैरे झाल्यानं एक सात आठ महिने मी घरीच होतो, मरता मरता वाचलो मी.
साहेब, मग तुमची जर अडचण असेल तर तुम्ही एखाद्या गरीबाचे का पैसे ल- हे करून ठेवता, थांबून ठेवता म्हणतो मी.
नाही नाही सर, नाही नाही, बरोबर आहे तुमचं म्हणणं. आणि ती ती गोष्ट मी चुकी मान्य केलेली आहे आणि त्यांना सांगितलं सध्याला आर्थिक परिस्थिती माझी थोडी बिकट आहे साहेब म्हटलं, थोडं थोडं करून जसं घडलं तसं मी देतो म्हटलं त्यांना. थोडं झालेलं आहे माझ्या अंगावर माझ्या अंगावर हा.
हा साहेब, दो, दोन दोन वर्षात जर तुम्हाला तीस हजार जर देता येत नसत्यान तर साहेब कसं होईन बरं?
नाही नाही, तेरा हजार रुपये आहेत साहेब माझ्याकडे त्यांचे.
हा, तेरा हजार रुपये जरी देता येत नसत्यान तर कसं मग?
हां. मग मी तेच म्हणतो ना सर, काय झालेलं आहे, एक वर्ष एक वर्ष कंप्लीट एक वर्ष मी घरामध्ये झोपून असल्यानं होतो सर. अपेंडिक्स म्हणजे हे दुसराच जन्म असल्याने आहे.
हे मरता मरता वाचलो, दीड दोन लाख रुपये दवाखान्यात इकडून तिकडून ॲडजस्टमेंट करून ते कसं तरी वाचलं मी.
Call.
आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर आता ते थोडंसं आता देणं घेणं देणं घेणं झाल्यामुळे थोडंसं मानसिक स्थिती थोडीशी बिघडलेली आहे सर. म्हणजे कसं आर्थिक परिस्थिती.
साहेब नाही ना, तुम्ही तुमच्या कामासाठी नाही ना एखाद्या गरीबाचे पैसे थांबवू शकत.
हां हो ना हो ना सर, बराबर आहे, हे मलाही माहीत आहे सर. माझे पण मार्केटमध्ये खूप जणांकडे पैसे आहेत. आता ते लोक मला देणार गेले तर काही आर्थिक परिस्थिती माझी बिकट असल्यामुळं
ते तुम्ही घेत नाही ते तुमचा विषय राहिला ना. तुम्ही या याचे काय का ल- थांबवून ठेवलेत पैसे पण?
त्यांना त्यांना काय करा सर, ऐका ना मी काय म्हणतो, इतक्या दिवस जे झालं ते होऊ नये, ते झालं ओके.
हा.
फक्त मला एक ना एक एखाद्या महिन्याचा कालावधी द्या म्हणा, एखाद्या महिन्यामध्ये जसं घडेल तसं मी त्यांना देऊन टाकू सर पैसे आपल्या.
मला एक फिक्स तारीख सांगा त्यांना कधी पैसे देतात.
सर आता मी तुम्हाला बघा मे मे महिन्याच्या एंडिंगपर्यंत देऊन टाकतो सर त्यांना पैसे.
मे महिन्याच्या एंडिंगला, मेच्या तीस तारखेला मी कॉल करून तुम्हाला मग
येस सर येस, बिनधास्त करा सर. <laughs> मेच्या हां हां
तीस तारखेपर्यंत द्यायचा ना. तर कसं आहे, मला नका ला नांदेडमध्ये यायला लावू. नांदेडमध्ये कुठं राहता ना तुम्ही?
नाही नाही सर, सर मे महिना नाही हो सर, हे मे म्हणालो तुम्हाला, हे हे मे चालू आहे ना सर, जूनच्या तीस तारखेपर्यंत एक महिना द्या ना सर मला.
हा. नाही, त्याची बी अडचण असतीच ना. तुम्ही त्याचे पैसे थांबून ठेवल्यात, त्याला बी काहीतरी अडचण असेल, त्याच्यामुळे तो पैसे मागतोय.
नाही नाही सर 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 काही विषय नाही आहे त्याची, ते आई टू ॲग्री मला त्या गोष्टी मान्य आहे सर. मी मी खोटं नाही ना बोलत सर. मी म्हटलं ना दोन वर्षाखाली माझ्याकडनं जे व्हायला नाही पाहिजे ते घेतलेलं आहे, तेराच घेतलो तेराच सांगालो सर. मी त्या खोटं एकही शब्द नाही बोललेलं. हां मी एवढंच सांगतो, एवढंच तुम्हाला विनंती करू शकतो की बाबा पुढच्या महिन्याच्या तीस तारखेपर्यंत मी त्यांना पेमेंट काय आहे ते देऊन टाकतो बस. नाही तर तुम्ही
पेमेंट द्यायचा ना टोटल.
हा म्हणलं सर,
नांदेडमध्ये कुठं राहता ना तुम्ही?
नांदेडला राहतो सर मी.
प्रॉपर नांदेडमध्ये राहतात का?
हो आणि आपण टायगर ग्रुपचे हे आहे का सर?
टायगर ग्रुपचा लातूर जिल्हा उपाध्यक्ष आहे मी पोलीस मित्राचा.
बरं बरं सर, खूप खूप छान सर, अभिनंदन. आणि असं तुमचा हे नंबर मी पण सेव्ह करतो सर, मलाही काही अडचणी येत राहतात, हे नंबर मलाही काही अडचण आली तर मी तुम्हाला फोन लावतो सर, चालेल?
आपण सगळ्यासाठीच झटतो, तसं नका त्या गरीबाचे पैसे वगैरे अडकवून ठेवू. हा.
नाही नाही सर, मी सांगतोय ना तुम्हाला, मी म्हटलं ना सर माझ्याकडनं ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत मी क्लिअर बोललो. मी म्हटलं का सर नाही असं तसं तसं असं, मी जे आहे ते क्लिअर बोललो सर, बरोबर आहे
आणि तुम्ही त्याला धमकी वगैरे दिली, मी आत्महत्या औषध वगैरे पिन वगैरे, ते काय?
सर. मग सर आता मानसिक स्थिती मी तुम्हाला ते सांगतोय, देणं घेणं आर्थिक परिस्थिती माझी बिकट झालेली आहे, देणं घेणं खूप झालेलं आहे, मी परेशान, इतकं परेशान आहे की खिशामध्ये दहा रुपये नोट नाही आहे आणि त्याच्यामुळे इतकं बेजार आहोत. तर मी त्यांना काल काही जसं थांबलं तसं अजून काही कालावधी मागतो, तुमचं नाही ठेवत, मला काही कालावधी द्या. माणूस एका ठिकाणी फसत नाही आहे, सगळीकडे फसलेला असल्यानंतरच विनंत्या करते कोणालाही. दहा बारा हजारासाठी माणूस एवढी कळकळीची विनंती करू शकत नाही हो सर. काहीतरी आहे माझं आर्थिक परिस्थिती वाईट आहे, कारण माझी मुलगी दहावीला उत्तीर्ण झाल्यानंतर मला पेढे आणायला सुद्धा पैसे नव्हते सर. तुमच्यासारख्या एका मित्राकडनं दोनशे रुपये पेढे आणलो पाहिजे. याच्या व्यतिरिक्त काय बोलू सर सांगा तुम्ही.
त्याचं काय करा, काय ते क्लिअर करून टाका येत्या.
हो, चालते सर, चालते, नक्की करून घेतो.
हा.
तुमचा नंबर सेव्ह करून घेतो सर मी. मलाही काही अडचणी आल्या तर मी तुम्हाला फोन लावतो सर.
चालतंय चालतंय.
हो, ओके सर, धन्यवाद सर.
हो.